सागवानी चोप विरोधात वनविभागाची मोठी कारवाई, तीन आरोपी अटकेत. जळगाव जामोद वनपरिक्षेत्रातील जामोद वर्तुळात वनरक्षक राहुल तायडे व वनरक्षक अमोल हिवाळे यांनी वनामधून अवैध सागवान चोप अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करणाऱ्या तीन आरोपींना पकडले आहे. दिनांक पंधरा एप्रिल रोजी जामोद वनपरिक्षेत्रामध्ये रात्रगस्त करीत असताना वनपाल राहुल तायडे यांना गुप्त माहिती मिळाल्याने त्यांनी आपले सहकारी अमोल हिवाळे व इतर वन कर्मचाऱ्यासह कुंवरदेव जामोद रोडवरील कुंवरदेव नदी पुलावर नाकाबंदी केली व समोरून येणाऱ्या संशयित मोटारसायकल स्वारांना थांबवून विचारणा केली. यावेळी दोन्ही मोटारसायकलची झडती घेतली असता त्यावर सात सागवान चोप मिळून आल्याबद्दल आरोपींना विचारणा केली, परंतु त्या सागवान चोपचे कोणताही वाहतूक परवाना त्यांच्याजवळ उपलब्ध नव्हता. म्हणून तीनही आरोपींना वनरक्षक अमोल हिवाळे व वनरक्षक राहुल तायडे यांनी ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून दोन मोटारसायकलीसह एकोणपन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून तिन्ही आरोपी इसुफ खान बाबा खान, शाकीर खान युसुफ खान व शेख सलीम शेख रफिक हे सर्व राहणार जामोद यांना दिनांक पंधरा एप्रिल रोजी अटक केली. आरोपी विरोधात भारतीय वन अधिनियम एकोणावीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस, बेचाळीस, बावन्न, एकसष्ट अ, पासष्ट अ, महाराष्ट्र वन नियमावलीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने तिन्ही आरोपींना दिनांक एकोणावीस एप्रिलपर्यंत वन कोठडी सुनावली आहे. ही कारवाई D C F Gawas madam, A C F Apet madam, वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांच्या मार्गदर्शनात वनरक्षक अमोल हिवाळे, वनरक्षक राहुल तायडे, वनरक्षक कुशोळ, वनरक्षक हागवणे, वनरक्षक गव्हाणे यांनी केली असून पुढील तपास वनपाल अतुल बडगुजर हे करीत आहे. Ahilya News चोवीस आवाज सातपुड्याचा.